छत्रपती संभाजीनगर येथील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरी दरोडा टाकून चोरलेले सोने आरोपीने नांदेडमध्ये विकल्याचे उघड झाले. अटक आरोपी सुरेश गंगनेला घेऊन काल रात्री छत्रपती संभाजीनगर क्राईम ब्रँचचे पथक अंबेजोगाई आणि नांदेडला दाखल झाले. दरोडा टाकणारा आरोपी अमोल खोतकर याचा क्राईम ब्रँचने एन्काउंटर केला होता. त्याने अंबेजोगाईला एकाला सोने दिल्याचे तपासात उघड झाले. त्यानुसार त्यानुसार क्राईम ब्रँच अंबेजोगाई येथील सराफा व्यापारी शाहिद याला ताब्यात घेऊन नांदेडला आणले. खोतकर याने शाहिदला वीस तोळे सोने दिले होते. शाहिद याने ते वीस तोळे सोने नांदेड येथील चुलत भाऊ शाहरुख याला विकण्यासाठी दिले. शाहरुख हा देखील सराफा व्यापारी आहे. शाहरुखने ते वीस तोळे सोने वितळून नांदेड शहरातील सराफा बाजार येथील बाकलीवाल ट्रेडर्स या व्यापाऱ्याला विकले. एकोणीस लाख रुपयात शाहरुखने सोने विकल्याची माहिती आहे. आज छत्रपती संभाजीनगर येथील क्राईम ब्रँचच्या पथकाने शाहिद आणि शाहरुख या दोघांना सोबत घेऊन बाकलीवाल ट्रेडर्स या सराफा दुकानाची झाडझडती घेतली. शाहिद आणि शाहरुख सध्या क्राईम ब्रँचच्या ताब्यात आहेत. त्यांच्याकडून काही रक्कम जप्त करण्यात आल्याची माहिती आहे. नांदेडच्या बाकलीवाल यांची चौकशी सुरू असून त्यानंतर वीस तोळे सोने जप्त केले जाणार आहे.